नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तर मी आता झाडाला पाणी देत आहे. या आंब्याला असा आंबा फुटायला लागलाय आणि सकाळी कोंबड्याचा खाट टाकला होता या झाडावाली. या झाडातून इथं जाते पाणी. एवढी मोठी झाडं झालेत. कोंबड्याचा खाट टाकलाय मी. मुरत मुरत चालायले पाणी. जास्तीत जास्त वेळ पाणी देणार आहे. आं आंब्याचं झाड आहे, नारळाचं पण आहे आणि जांभळीचं पण आहे झाड. ह्याच्यातच तीन झाडं आलेले आहेत. हे बघा, ते बघू शकता, एक दोन तीन बुड आहेत. ही खारकाचं झाड आहे, खारकाचं झाड. आणि हे पेरूचं झाड आहे. हे आपण चक्कूच्या झाडाला सकाळी कोंबड्याचा खाट टाकलाय. पाणी देणार आहे मी आज सर्व झाडाला. हे चक्कूचं झाड एवढं आलंय, याला पण चक्कू लागलेत. झा <clears throat> झाडाच्या आळी भरून पाणी देणार आहे. हे आपण झाडाला टाकलाय खात. बघू शकता हे झाड एवढं मोठं झालंय, छोटंच आहे झाड.
झाडाची आळी भरभर पाणी देणार आहे मी. लाईट गेली. निम्म्या झाडाला पाणी दिलं की लाईट गेली. लाईट आल्यावर देणार आहे. बघा, ही लगेच पाणी आटलं, कारण लय दिवस झालं झाडाला पाणी दिलं नाही. हे पण झाड खूप छान फुटलंय. हे आपण झाडाला पाणी द्यायचं राहिलंय. छान फुटलेत झाड. इथं पण धुवून घेतलं हे सगळं अंगण. आत्ता लेकरं शाळेतून येतील म्हणून एवढ्या पापड्या तळल्यात. आल्यावर खातेत लेकरं. झाडाला पाणी देत होते तोपर्यंतच लाईट गेली. पाणी सगळं आटून गेलं. भरपूर पाणी देणार आहे. या झाडाला राहिले पाणी द्यायचं चक्कूच्या. आणि इकडं पण राहिले पाणी द्यायचं. हे आंब्याचं झाड एवढं फुटलंय, पाणी द्यायचं राहिलंय. इथं कढीपत्त्याच्या झाडाला पण राहिले पाणी द्यायचं. इथं पण राहिलंय. फुलाचं झाड कट केलंय, फुटलंय. आता लाईट येण्याची वाट बघणार आहे. फुल बघा किती छान लागलंय. आणि चक्कू पण छान लागले तिथं.
आता कोंबड्या सोडणार आहे. कोंबड्यांसाठी भात शिजवलाय. पातीला असंच पालतं घातलं की अशाला असा भात निघलाय. झाडाला पाणी द्यायचं राहिलंय आणखीन. इथं खूप पाणी आटलंय. या पण झाडाला द्यायचं राहिलंय पाणी.